जितू भाऊ आसी.
आपल्या गरीबाचा गोवा आहे तो.
हा, लयच भारी निसर्ग आहे ना, यालाच म्हणत्या गरीबाचा गोवा.
पण
अरे तुला सांगतो दया, मामा एवढा चिकट आहे, त्याचा तो जरा चहा पित असला आणि त्याच्या जरा कपात माशी पडली रे भाऊ पडली, तो काय करतो, ते माशी काढतो आणि चहा नाही फेकत, ते माशी काढतो, आता माशी चोकून घेतो, माशी फेकून देतो आणि चहा पिऊन घेतो.
हा हा हा. अरे तुला पांगणी ते सांग ना भडव्या.
पाच नाही, अरे माझ्या इज्जतीचं सवाल आहे, चहाच पिणे तुम्हाला.
हा हा
हा, तर आज रविवार आहे ना, तर मामा इकडेच कुठेतरी फिरायला असेल, ते तिकडे दिसता बाबा.
चला.
लय मोठी गोष्ट आहे का? चला तुम्ही आता मामाला चहा ठेवायला लावतो, पहा तुम्ही का चहा ठेवायला लावतो.
मामाला नाही, मामीला ठेवायला लागतं.
ला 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 ला.
आला तो म्हणजे आले तुम्ही?
हा, काही नाही मामा, मला आज रविवार होता तर चला फिरायला आलो तुमच्या गावात फिरायला, तर हे म्हणे बा आलो त्या सासरवाडी, तर चला काय मामा तिथे चहा घ्या घेऊ.
चहा प्यायचा ना? चालेल मग, तुम्हाला टपरीवर चहा बसतो ना.
नाही हो मामा, टपरी चहा मी ना मला मामीच्या हातच्या चहा बी नाही.
हा, यायला मामीच्या हातची चहा बी नाही.
ते तर काय ना जावं, तुम्हाला मी चहा पाजला असता, पण ते काही नाही, मायला घरी दूध नसेल.
हा, मग काय झालं? नाशेले मग दूध द्या घेऊन जाऊ.
हा हा, म्हणजे चहा म्हणजे दूध बॅग बी दिली असती.
हा,
आता जावईन जवळचे मित्र आले म्हणलं मी का चहा पाजणार नाही का? पण त्याचं काय झालं, तुमची मामीच घरी नाही, मामी जायला शॉपिंगला, मामी शॉपिंगला जायले.
नाही रे, बरोबर आहे. हा, मामी घरी मामी घरी नाही आहे? हा, कधी येईन?
मामी पहा आता लगी संध्याकाळच होईल.
संध्याकाळी येईन का?
हा,
तरी आम्ही संध्याकाळी पोचतो मग, चला.
संध्याकाळ मस्त
हा,
मग
नाही रखणार चहा पी
नाही.
नाही आम्हाला.
नाही.
हा, चला चला.
बरं चला बरं पटपट तुम्हाला चहा पाजतो. अरे काय दवाई त्याचं काय ना दवाई, तुम्ही ऐका, मामीला येळ होईल, एवढा ड्रायव्हर जाऊ द्या आणि पुढच्या ड्रायव्हर या तुम्ही.
हा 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 हा,
मी काय करतो, तुम्हाला तिघायला कापतो, म्हणजे तिघायला कोंबडं कापतो.
काय नाही मामा, ते कोंबड बिंबड राहू द्या, आता चहाच पाजा.
चहाच नाही का?
हाव,
चला बरं पटापट. हे मामी आता काय बाबा टाइम होईल. ऐका जावाई तुम्ही चहाच नाही का?
नाही नाही, चहाच नाही आता.
चल तुला चहा हा पाचतो मग आता. हे काय आलं जाऊ
का हो मामा, का तुम्ही लगे मित्र देखत अपमान करता का? घरी आला लगे लय मागं पुढे करतो हा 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 का, बर बर, चला घरी चला.
नाही, मला कसं वाटलं बा तुमची मामी जायला शॉपिंगला, मग घरी जाऊन आपण बोलू, तर बसला असतो बाहेर.
का हो मामा, काय मित्र आहे देखत अपमान लावलो तुम्ही माझा? हे काय मामी तर घरीच आहे, मग काय तुम्ही शॉपिंगला गेली?
तर घरीच आहे पण मामी शॉपिंग झाली असेल ना मग आता शॉपिंग आले असेल मग मला काय ते मम्मी.
गजब बेइज्जती है।
चला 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 या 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 या.
ए, तुम्ही चहा प्यायला आणलं का आगमन करायला आणलं? मामा घर लावून घेतलं ना.
अरे बाप रे, मामीचा राडाचा आवाज येतो, नवरा बायको भांडणं चालू झाली वाटतं.
अरे बाप, तू पण नवरा बायकोचं भांडण लगी याची चहा.
अरे हा, खरं ते लाईनाच्या बाहेर काय ना पोरगी.
अहो, गेले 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 वाटतं.
कवा मी तुला कसं मारल्यासारखं केलं, पण मारलं का?
मी पण रडलं काय काय केलं, मी रडले का?
आणि मामा मी बी कसं गेलं सारखं केलं, पण गेलं का?
काय करू?
काय करू तू इच्छा आता या जावई बापू.
चला चला रे, चला रे, चला रे.